येऊन माजी मंत्री दाजीसाहेब रोहित पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आले, म्हणून पहिले त्यांचं स्वागत, कारण दाजीसाहेब आमचे आदर्श होते. कुणाल पाटलांना अभिलाल देवरे मनापासून मानतो, परंतु सर्व धर्म समभाव गोरगरिबांच्या भविष्यासाठी अकरा महिन्यापासून प्रशिक्षण घेतलेल्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी साडेतीन कोटी तरुणांना रोजगार देणार अशी घोषणा केल्या. त्यानिमित्ताने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहा लाख तरुणांना परमानंट नोकरी देऊ अशी घोषणा करणाऱ्या आणि एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना त्याच आस्थापनावर सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता देऊन त्यांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या आस्थापनावर त्यांना प्रमाणित नोकरी देऊ असे एकनाथ शिंदे साहेब एका वर्षापर्यंत जो जे आस्थापना या तरुणांना प्रमाणित नोकरी देईल त्यांना एक वर्षापर्यंत राज्य शासन पगार देईल असे म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दानुसार पाच लाख तरुणांना, दहा लाख पैकी पाच लाख तरुणांना त्याच आस्थापनावर परमानंट नोकरी देऊ असं आश्वासन देणारे मंगलप्रभात लोढा, तसेच दोन हजार चौदा साली माझ्या धनगर बांधवांवर स्वातंत्र्य काळापासून तर आजपर्यंत अन्याय होत आहे आणि त्यांना एस टी प्रमाणपत्र आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये देऊ असे म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीस भाजप शिवसेनेचे नेते यांची युती असताना त्यांनी शब्द दिला. तसेच माननीय नरेंद्र मोदी साहेब सुद्धा सांगतात की आम्ही धनगरांना प्रमाणपत्र देऊ, आरक्षण देऊ असे म्हणणाऱ्या प्रशासनाचा पहिले मी जाहीर निषेध करतो. त्यांनी आजपर्यंत दिलं नाही किंवा मी या सर्व मागणी मागण्यासाठी सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये माझ्या स्वतःच्या गावात जिल्हा परिषद शाळेत तीनशे चौतीस दिवस म्हणजे अकरा महिना प्रशिक्षण घेतलं. त्या तरुणांना रोजगार द्या, धनगरांना आरक्षण द्या, प्रमाणपत्र द्या या मागणीसाठी सोळा दिवस अन्नत्याग केला. तसेच आनंदखेडा या ठिकाणी तीन दिवस धरणे आंदोलन, सोळा प्लस तीन एकोणावीस दिवस अन्नत्याग आणि धरणे आंदोलन केलं. माझ्यासोबत धर्मपत्नी कविता, भाग्यश्री मुलगी आणि मुलगा राजेश, आई आसरताई आणि मी स्वतः अभिलाल देवरे प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन अन्नत्याग व उपोषण केले, तसे धरणे आंदोलन केले. परंतु दाजी साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आलेल्या देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन दिलेलं होतं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत, प्रांताधिकाऱ्यांच्या मार्फत, तहसील तहसीलदार साहेबांच्या मार्फत, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तलाठी सर्कल यांच्या मार्फत, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत मी निवेदन दिले असून मला गोपनीय माहिती मिळाली की मान्य देवेंद्र फडणवीस साहेब अभिलाल दादा देवरे यांना भेटणार आहेत आणि हा संपूर्ण महाराष्ट्राला याचा संदेश दिलेला आहे. परंतु कदाचित मुख्यमंत्री महोदयांच्या लिस्टमध्ये अभिलाल देवरेंना भेट देतील असं जरी नोंद केली नसेल, त्या अधिकाऱ्यांनी जर जाहीर केलेलं नसेल, पहिले मी त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्यावर कलम चौदा तीनशे नऊ या कलमांच्या आधारावर, कारण मी भारतीय राज्यघटनेवर विश्वास ठेवतो आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आणि स्वातंत्र्यानुसार अभिलाल देवरे आंदोलन उपोषण करत होते, शासनाला परवानगी घेऊन आंदोलन केले, तर यांनी या अधिकाऱ्यांनी जरी मुख्यमंत्री महोदयांना जर माझा संदेश दिला नसेल किंवा दुर्लक्ष केलं असेल, गैरवर्तणूक केली असेल, त्यांच्यावर पहिले निलंबितची कारवाई करावी अशी मागणी मी राष्ट्रपती मुर्मूताई साहेब, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, तसेच प्रधान सचिव आणि मुख्य मुख्यमंत्री सचिव, मानवाधिकार आयोग, कामगार आयोग यांच्याकडनं मी विनंती करतो. सर्वोच्च न्यायमूर्तींना सुद्धा मी विनंती करतो की या अधिकाऱ्यांवर पहिले कारवाई करा आणि जर त्यांनी संदेश दिला असेल मुख्यमंत्र्यांना आणि संदेश देऊन सुद्धा मुख्यमंत्री महोदय अभिलाल देवरेला भेटू शकले नाही तर त्यांना संविधान मान्य नाही असं जाहीर करू आणि मी मागणी करत असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना आणि धनगर बांधवांना न्याय मिळावा असं विनंती करतो. कारण मुख्यमंत्री महोदय जर अभिलाल देवरेंना जर भेटू शकत नसतील याचं कारण अभिलाल देवरे भारतीय राज्यघटनेच्या आधारावर लढा देत होते आणि त्या आधारावर लढा देणं म्हणजे मुख्यमंत्र्यांना उत्तर देणं ना मुश्किल होते. कारण अभिलाल देवरे स्वतः भारतीय राज्यघटनेचा अमृत पिऊन आणि स्वाध्याय परिवारात असताना गीतेचा अमृत पिऊन माझ्याकडे भगवान राम, कृष्ण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार आहेत, शिवाजी महाराजांचे विचार आहेत. या महापुरुषांच्या विचाराने लढा देणारा अभिलाल देवरेला उत्तर देणं या देवेंद्र फडणवीसच्या नशिबात नसावं म्हणून ते मला भेट देऊ शकले नसतील. आणि माझी प्रमुख मागणी, कारण मी आरोग्य सेवक आहो, आतापर्यंत कोरोना काळापासून तर आजपर्यंत एक लाख पंचवीस हजार पाचशे पेक्षा जास्त गोरगरिबांच्या सर्व धर्म समभाव माता पिता आणि लहान मुलांचा मी आरोग्याचे तपासण्या केल्या, सर्व मोफत इलाज केल्या, हजारो लोकांना मोफत रक्तदान करू शकलो. मी त्यांचा जीव वाचवतो, त्यांच्या मुलांना नोकरी घेणं हे माझं परम कर्तव्य आहे. आणि ज्या मुलांना नोकरी मागतो, ज्या धनगर समाजाला आरक्षण मागतो, हे देणं राज्य आणि केंद्राची जबाबदारी आहे. मी कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीसशे तेवीस, अडोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न जे तीनशे नऊ या कलमांच्या आधारावर आणि आंतरराष्ट्रीय आधार युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस वन पंचवीस I L O यांच्या आधारावर ठामपणे मागणी मागत होतो. आणि हे सुद्धा निवेदन मी शासनाला दिलेलं आहे. कोणत्या आधारावर मला या तरुणांना रोजगार मिळेल? सर्व धर्म समभाव, माझ्यासोबत आदिवासी पासून S C S T O B C एवढंच, माझ्यासोबत मराठा धनगर सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी मी हा रोजगार मागत आहो. हे निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची सुद्धा यांनी पडताळणी केली नसावी आणि मला न्याय दिला नसावा. तसेच मी धनगर बांधवांसाठी सुद्धा अतिशय पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ निघून गेला तरी सुद्धा धनगरांना न्याय भेटला नाही आणि याच्यासाठी सुद्धा तेवीस तारखेला मी निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने कलमा कोणत्या पद्धतीने धनगरांना आरक्षण मिळू शकतो, तर ती गोष्ट म्हणजे कलम चौदा, पंधरा चार, सोळा चार, शेहेचाळीस तसेच अनुच्छेद तीनशे बेचाळीस आंतरराष्ट्रीय मानवाधिकार युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन कोणत्याही व्यक्तींना जन्म व जात, धर्म, भाषा यावर भेदभाव करता येणार नाही. युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद तेवीस वन प्रत्येक व्यक्ती समान कामात समान रोजगाराचा हक्क आहे. तसेच युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद सव्वीस शिक्षणाचा हक्क समान सर्वांना समान आहे. धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र न देणे म्हणजे भारतीय राज्यघटनेचे उल्लंघन तसे आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराचा भंग होतो. माझ्या ठाम मागण्या आहेत.
महाराष्ट्र व केंद्र शासनाने तात्काळ धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्यावे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून वंचित राहिलेल्या समाजाला शिक्षण, नोकरी व सर्व आरक्षणाचा लाभ तात्काळ द्यावा. आंदोलन करणाऱ्या धनगर समाज व प्रशिक्षणार्थ्यांना बांधवांवर कोणतीही पोलीस दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये. भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार तात्काळ निलंबन व योग्य कारवाई करण्यात यावी. सूचना अंमलबजावणी. जर शासनाने तात्काळ अन्याय दूर केलेला नाही तर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक कविता व अभिलालदादा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये आनंदखेडापासून तर संपूर्ण राज्यामध्ये रास्ता रोको आंदोलन केले जातील. येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर शासनाने दुर्लक्ष केलं तर पाच हजारहून अधिक पशु म्हणजे शेळ्या, मेंढ्या, गाय, म्हैस, बैल आमचे सर्व पशु पक्ष पशूंना आम्ही घेऊन आणि सर्व धनगर आणि प्रशिक्षणार्थी रस्त्यावर उतरतील आणि याला सर्वस्व जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि नरेंद्र मोदी साहेब राहतील. राष्ट्रपती सुद्धा यांना जबाबदार राहतील असं मी गवाही देतो. आणि याला सर्वस्व जबाबदार प्रशासकीय अधिकारी राहतील. कारण मुख्यमंत्री इथं येऊन सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस धरणे आंदोलन करणारा, एकोणावीस दिवस जो मरत होता त्या अभिलाल देवरेकडे भेट देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. कारण अभिलाल देवरेचं उत्तर देणं देवेंद्र फडणवीसांना जड पडणार होतं म्हणून ते येऊ शकले नाही. आणि या सर्व गोष्टीचे जबाबदार शासन व प्रशासकीय अधिकारी राहतील. जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर मी परत सुत्रेपाडा महादेव मंदिर या ठिकाणी स्वतः अन्नत्याग उपोषण करेल आणि धनगर समाजाचे एस टी प्रमाणपत्र आणि सर्व धर्म समभाव तरुणांचा रोजगार घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि याच्यानंतर जर यांनी दुर्लक्ष केलं तर याला येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका एवढंच काय लोकसभा, विधानसभाच्या वेळेस राज्य आणि केंद्र शासनाला माघात पडेल. आणि मी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याचिका दाखल करून या तरुणांना रोजगार मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढंच बोलतो. आणि ज्या अधिकाऱ्यांनी जरी कुठंतरी दुर्लक्ष केलं तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. आणि जर दुर्लक्ष केलं नसेल तर अभिलाल देवरेला सहकार्य करावं आणि अभिलाल देवरेला तुम्ही लेखी स्वरूपात उत्तर द्यावं. दादा की आम्ही मुख्यमंत्री महोदयांना तुमचं निवेदन दिलं होतं आणि मुख्यमंत्री महोदय तुमच्या भेटीसाठी येणार होते असं आम्ही नियोजन केलं होतं, तर त्या गोष्टीचं त्यांनी आम्हाला लेखी उत्तर द्यावं, मीडियामध्ये त्यांनी जाहीर करावं, अन्यथा त्यांच्यावर कलम चौदा आणि तीनशे नऊ या कलमांच्या आधारावर राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायमूर्ती तसेच प्रधानमंत्री आणि मुख्य मुख्य सचिव यांनी यांची चौकशी करावी आणि यांच्यावर कारवाई करावी एवढंच विनंती करतो. आणि नरेंद्र मोदी साहेबांना संविधान मान्य नाही असं या जगासमोर मी जाहीर करतो आणि त्यांचा निषेध करतो. दाजी साहेब आमचे आदर्श होते, त्यांच्याकडे आले म्हणून मी त्यांचं स्वागत केलं, परंतु सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी अभिलाल देवरेंना भेटू शकले नाही. मग अभिलाल देवरेंच्या पुण्यतिथीच्या दिवशी देवेंद्र फडणवीस येतील का, नरेंद्र मोदी साहेब येतील का, अजितदादा एकनाथ शिंदे साहेब येतील का, असं त्यांनी जाहीर करावं. जोपर्यंत लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल मागे हटणार नाही. मग स्वतःचा जीव गेला तरी चालेल. आणि माझ्या जीवाला राजकीय नेत्यांपासून प्रधानमंत्री तसेच मुख्यमंत्री यांच्यापासून आणि त्यांच्या सोबत असणारे सर्व त्यांना मानणारे सर्व राजकीय नेत्यापासून माझ्या जीवाला, माझ्या परिवाराला धोका आहे. म्हणून मला चोवीस तास सुरक्षा द्यावी एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा निषेध असो, भारतीय राज्यघटनेचा विजय असो, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो.